भविष्यातील करिअरबद्दल तरुणाई खूप गंभीर होताना दिसत आहे. प्रत्येकजण सरकारी नोकरी शोधत आहे. प्रत्येकजण सरकारी नोकरीच्या शोधात आहे. परंतु स्पर्धा मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे प्रत्येकाला नोकरी मिळत नाही. अशीच परिस्थिती कंत्राटी नोकरीची आहे. कंत्राटी पदाची नोकरी मिळवण्यासाठी उच्च शिक्षित तरुणांना मोठी धडपड करावी लागते. नोकरी कुठलीही असो, त्याकरिता किती स्पर्धा आहे याचे ताजे उदाहरण पाहायला मिळाले आहे अमरावती जिल्हा परिषदेमध्ये. अमरावती जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागामध्ये फक्त एका कंत्राटी पदाकरिता तब्बल 800च्या वर अर्ज आले आहेत. गुरुवारी या कंत्राटी पदाच्या मुलाखतीसाठी शेकडो तरुण तरुणी जिल्हा परिषदेत आले होते. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात डाटा एंट्री ऑपरेटर या एकमेव कंत्राटी पदाकरिता अर्ज मागविण्यात आले होते. या पदाकरिता तब्बल 800च्या वर अर्ज महिला बालकल्याण विभागाला प्राप्त झाले आहे. अर्ज केलेल्या उमेदवारामध्ये B.Tech, BE, post graduate, BSc computer अशा उच्च शिक्षित उमेदवारांचे अर्ज देखील प्राप्त झाले आहे. गुरुवारी या पदाकरिता मुलाखती घेण्याचे नियोजन होते. मात्र ऐनवेळी मुलाखतीसमोर ढकलल्यामुळे आलेल्या उमेदवारांना आल्या मार्गानेच परत जावे लागले. यावरून जिल्ह्यामध्ये बेरोजगारी किती मोठ्या प्रमाणात फोफावली आहे याचं चित्र गुरुवारी जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळाले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.